Sudhakar rathod शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्याचं स्वागत आहे. आता आपण आता थंबनेल पाहिलंच असेल, आपण आता कोणत्या विषयावर चर्चा करणार आहे. आपण संध्याकाळी भरपूर दिवस झालेले आहे की संध्याकाळी लाईव्ह आला नाही आहे मी, तर आज आता शेतकऱ्यासाठी लाईव्ह आलेला आहे आणि सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा या महाराष्ट्रातील कांद्याचा बाजारभाव काय असणार आणि काय आहे आणि किती दिवस राहणार आहे बाजारभाव या संदर्भात चर्चा करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर जोडण्याचा प्रयत्न करा, ठीक आहे. तर लवकरात लवकर जोडण्याचा प्रयत्न करा आणि जे शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन आहेत त्यांना सर्वप्रथम विनंती आहे चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या, ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा आजचा कांदा बाजारभाव पाहिला असता की आज बाजारभावामध्ये थोडा हालचाल झाला, म्हणजे हालचाल सुरू झालेली आहे. बाजारभाव काय राहणार या संदर्भात सर्व विशेष माहिती मी आज देणार आहे, तर व्हिडिओ शेवट पण बघा. आणि जे शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन जोडलेले आहेत त्यांना विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, आपण मागील 3 दिवस सलग शेतकऱ्यासाठी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमधून लाईव्ह दाखवलेला आहे आणि आज मी लाईव्ह गेला नाहीये आणि मी जे सांगितलं होतं तेच परत एकदा चुका शेतकऱ्याकडून होत आहे, ठीक आहे. या कांदा उत्पादक आता सध्या तर सरकारचा कुठला हस्तक्षेप नाही आहे, कुठला मध्ये त्यांचं काही म्हणणं नाही आहे. अशामध्ये आपण शेतकरी स्वतः पायावर दगड मारून घेतोय, ते काय कुठल्या पद्धतीने आपण चुका करतोय, कशामुळे झालेला आहे आणि काय करत आहे. आणि बाजारभाव कमी, आज कमी नवीन कांद्याला जो बाजारभाव आहे ते जवळजवळ 200-300 रुपयाने कमी झालेला आहे, आवक कमी होऊन सुद्धा, ठीक आहे. नेमकं काय घडतंय आणि त्या संदर्भात हा व्हिडिओ असणार आहे, तर व्हिडिओ शेवट पण बघा. जे शेतकरी आपल्या चॅनलवर नवीन आहे त्यांना विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये फक्त 450 गाडीची आवक होती. 450 गाडी आवक फक्त म्हणता येणार नाहीये, आवक आहे, परंतु जे सध्याची परिस्थिती पाहिला असता जे सरकार आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्याकडे जे कांदा आहे त्या मानाने तर ही आवक एक 50 ते 60 गाडी जास्त आवक आहे, ठीक आहे. आवक यावर्षी जी कांदा उत्पादनामध्ये ती घट झालेली आहे, ते पाहता ही जी आवक आहे ती जास्त आहे. पूर्णपणे तुम्ही मार्केट कोणी फिरत असेल तर मी फिरतोय पूर्ण मार्केट. मी काल फक्त 20 ते 25 मिनिट मी फक्त लाईव्ह केलं आणि पूर्ण मार्केट फिरून बघितलेलं आहे. जवळजवळ 40% जो कांदा आहे, नवीन कांदा, तो कच्चा माल आहे.
मी व्यापाऱ्यांना विचारलो की बाबा आजचा जो बाजारभाव आहे ते कमी का झालेला आहे? तर कमी होण्याचं एकच कारण आहे, जो मार्केटमध्ये कच्चा माल आलेला आहे आणि डागी माल जास्त प्रमाणात आल्याने नवीन कांद्यावर परिणाम झालेला आहे, त्याबरोबरच जुन्या कांद्यावर परिणाम झालेला आहे. ठीक आहे, जुन्या कांद्यावर विशेष काही परिणाम झालेला नाही आहे. आज जवळजवळ 7,900 रुपयेपर्यंत काही वक्कल म्हणजे 1-2 वक्कल गेलेला आहे. सरासरी एक नंबर माल जो आहे 7,000 आहे जुन्या कांद्याचा बाजारभाव. आणि नवीन कांद्याचा बाजारभाव आज काही वक्कल 5,000 म्हणजे 4,800 ते 5,000 काही वक्कल. सरासरी एक नंबर माल जो आहे तो 4,000 ते 4,200 रुपये पण गेलेला आहे. म्हणजे जवळजवळ 300 रुपयाने आज फटका शेतकऱ्यांना बसलेला आहे. मागच्या दिवशी म्हणजे मंगळवारी पण फटका बसलेला आहे 200-300 रुपयाने. तर आज परत म्हणजे आज सोलापूर मार्केटमध्ये नवीन कांद्याचा बाजारभाव 4,200 रुपयेपर्यंत हायेस्ट आहे, म्हणजे एक नंबर मालाला. ठीक आहे, म्हणजे तुम्ही पाहू शकता की 2 दिवसामध्ये बाजारभाव खूप कमी पडलेला आहे. याचं मुख्य कारण आहे की तुम्ही जे कोण शेतकरी आहे त्यांना सांगा, विचारा. तुम्ही जे कोणी मार्केटला घेऊन गेलेला आहे तुम्ही पाहिला असता जवळजवळ 40% जो माल आहे तो कच्चा माल आहे, त्यामध्ये भरपूर डागी आहे आणि त्यांना नासकं जे 1-2 काही शेतकरी त्यांना सांगून सांगून थकलेला आहे आपण की निवड करताना तुम्ही स्वतः थांबा. हा बघा यांचं काय 300 ते 400 ला गेलाय कांदा, 300-400 रुपये. कुठला कांदा आहे ते सांगा, 300 का 3000 ते 4000 असेल शायद. तर शेतकरी मित्रांनो, आज जो बाजारभाव आहे कमी झालेला आहे, कमी म्हणजे 200 ते 300 रुपयाने कमी झालेला आहे. ते कारण असं आहे की कच्चा माल मार्केटमध्ये परत एकदा आणलेला आहे. मला ज्याची भीती होती ती झालेली आहे. आता बाजारभाव वाढलाय म्हटल्यावर सर्व शेतकरी पटा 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 उचलून काढून लगेच वाळवायचं नाही काय नाही, डायरेक्ट मार्केटमध्ये आणण्याचा प्रयत्न आहे. त्यांना निदान 10 दिवस तरी कांद्याला वाळला पाहिजे, तरच तो माल टिकतो. ठीक आहे. हां, कच्चा माल म्हणजे काय? कच्चा माल नवनाथ सर तुम्हाला सांगतो. बघा तुम्ही शेतामध्ये आता कांदा आहे म्हणजे कांदा पूर्णपणे वाळलेला नसतो, महत्त्वाचं. नंतर काय करतात ते कच्चा माल म्हणजे अजून ते कांदा गड्डा तयार होण्याच्या आधीच आणि परत आपण जेव्हा हार्वेस्टिंग करतो लगेच काय करतात, एक दिवस फक्त जमिनीवर टाकतात, लगेच दुसऱ्या दिवशी लगेच त्याला कापून मार्केटमध्ये आणतात. तसं मुळात बघितलं असता जवळजवळ हार्वेस्टिंग नंतर निदान 5 ते 8 दिवस तरी त्याला उन्हामध्ये वाळवायला पाहिजे. नंतर कापणी झाल्यानंतर निदान 2 दिवस तरी वाळवायला पाहिजे. ठीक आहे.
कसं आहे की <clears throat> 2 दिवस वाळवल्याने काय होते, जे मालाला चकचकी होते आणि तुम्ही जे कापलेला जो कोंब आहे ती पण वाळलेली असते. त्यामुळे प्रत्येक व्यापारी जो कांदा उचलतो तो दाबून बघितला जातोय की कांदा वाळलाय का कच्चा आहे. ठीक आहे, फक्त तुम्ही समजू नका की बाजारभाव उतरलाय असं गैरसमज अजिबात घेऊ नका. गैरसमज ही काढून घ्या, कारण की बाजारभाव आहे, बाजारभाव चांगलाच बाजारभाव सोलापूर याच्यामध्ये मार्केटमध्ये चांगला बाजारभाव आहे. वाळलेल्या मालाला जवळजवळ लहान साईज असू द्या, काही हरकत नाही शेतकरी मित्रांनो. लहान साईज कांद्याला पण 3, 3.5, 4,000 गोल्टी जो माल आहे त्याला 3,000च्या वरती बाजारभाव आहे. ठीक आहे, फक्त वाळलेला माल आणि निवड व्यवस्थित करा, कुठला वक्कल वगैरे तयार व्यवस्थित करा, लहान साईज, मोठा साईज, परत मोठा साईज, असं तुम्ही एक व्यवस्थित वक्कल करा, जेणेकरून काय आहे की मोठ्या साईजमध्ये लहान कांदा टाकू नका, तुमचं नुकसान आहे. किती एका 5 क्विंटल मालमध्ये तुम्ही 50 किलो मी माल टाकत नाही त्यात. तसा होतोय की भरपूर मी सारखे वारंवार सांगतोय. त्यामुळे काय होतो, तुमचा अगर तुमच्या कांद्याला तुमच्या कांद्याला अगर नासका कांदा निघाला, समजा तुम्ही वक्कलमध्ये तुम्ही गफलत केली, म्हणजे लहान मोठा केला, तर काय करतो तिथे जो व्यापारी आलेला असतात तो निघून जातो. मग काय होतंय परत जेव्हा दुसरा जो शेतकरी असतो त्याचा कांदा जेव्हा विकायला जातो, म्हणजे त्याला निलाव लागतो, त्या टायमाला व्यापारी नसतात, म्हणजे त्या कांद्याला भाव भेटत नाही, असं नुकसान होतोय. तुमच्यामुळे इतर शेतकऱ्यांचं नुकसान करू नका, वारंवार सांगतोय. आणि हा व्हिडिओ इतर सर्व शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा. ठीक आहे. बघा लासलगाव परिसरात 50 ते 60 रुपये, 60% पाऊस. हा बघा शेतकरी मित्रांनो, मी सांगत आलेला आहे की यावर्षी पावसानं भरपूर म्हणजे उत्पादनात भरपूर घट झालेली आहे. जिथे पाऊस कमी आहे तिथे करपा लागलेला आहे आणि जिथे पाऊस भरपूर पडलेला आहे तिथे पीळ पडलेला आहे, म्हणजे जो कांदा आहे ते गुंडाळून पडलेला आहे. जाग्या जागी जवळजवळ एका शेतकऱ्यांनी मला काल भेटला, 12 एकर रान जो पेरणी केलेला होता पावसात, 12 एकर रान जो आहे तो पूर्णपणे रोटर मारलेला आहे. त्याला औषध पाणी करून सुद्धा करपा रोग गेलेला नाही आहे. ठीक आहे, त्यामुळे जो जवळजवळ 12 एकर रान तो रोटर मारलेला आहे. ठीक आहे, मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी 20 ते 30% जो कांदा आहे जास्त लागवड झालेली होती. पावसानं भरपूर नुकसान झालेलं आहे. जे आधी 50-500 पाकिट काढणारा माणूस आज 150 ते 200 पाकिट कांदा काढतोय. तर विचार करा, पुढच्या महिन्यात कांदा राहणार नाही. तुम्ही असं म्हणू नका की पुढच्या महिन्यात बाजारभाव कमी होणार आहे, माल भरपूर येणार आहे. माल किती येणार आहे हो? इकडचा माल तर पूर्ण संपलेला आहे.
तुमच्याकडच्या भागात तुम्ही चौकशी करा, तिथे बघा तुम्ही नेमकं काय परिस्थिती आहे. यावर्षी तुम्ही चांगलाच बाजारभाव सर्व शेतकऱ्यांना भेटणार आहे. तुम्ही गडबड करून जे काही नुकसान करून घेताय, तुम्ही पण करताय, इतर शेतकऱ्यांचा पण करताय. या महिन्यात जेवढा होईल शक्य होईल तेवढा तुम्ही कच्चा माल आणण्याचा प्रयत्न करा. कच्चा माल कमी आणण्याचा प्रयत्न करा, कच्चा माल आणूच नका. कारण की कच्चा मालाने आवक वाढत आहे, आवक वाढल्यामुळे बाजारभावावर परिणाम होतोय. आणि काय होतोय, कच्चा मालाला बाजारभाव नाहीये. 2000ला जो कच्चा माल आहे 1500 ते 2000ला मागणी आहे. ठीक आहे, वारंवार सांगतोय काय. त्यामुळे काय होतंय की बाजारभाव नाहीये, बाजारभाव नाहीये असं समजू नका. ज्याचं कांदा वाळलेला आहे तुम्ही विचारून घ्या. माझ्याकडे रोजचे रोज 10 व्हिडिओ येतात, रोजचे रोज. वाळलेल्या कांद्याला चांगलाच बाजारभाव आहे. ठीक आहे, आणि माझ्या ह्याच्यावरती मी सगळं अपडेट देत आहे. तर जे शेतकरी, आणि आता मी फेसबुकवर पण लाईव्ह येतोय कधी कधी, आणि ते पण आता येणार आहे. तर माझ्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पण दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही लिंकवर क्लिक करून जॉईन होण्याचा प्रयत्न करा. तिथे पण फॉलो करून घ्या. रोजच्या रोज अपडेट वगैरे भेटतंय. आपली माहिती कशी वाटते ती पण कमेंट करत चला, आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ते पण कमेंट करत चला. तर उद्या तर आपल्याला लाईव्ह जायचं होत नाहीये. तर मी शुक्रवारी, लक्षात घ्या, शुक्रवारी लाईव्हला जाणार आहे. तर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, चॅनलला एकदा सबस्क्राईब करा आणि व्यवस्थित सर्व जे काही लिलाव आहे ते दाखवायचा प्रयत्न करणार आहे. आणि मी विचार करतोय की 10 वाजता मी लिलावला येतोय. ते काय होतोय, ते मोजक्याच आडत्यांचा लिलाव दाखवण्याचा होतोय. आपण करू टायमिंग थोडा चेंज करूया. ठीक आहे, आता आपण अर्धा तास लेट येऊया, म्हणजे जेणेकरून बाकीचे जे आडत्यांचा जो कांदा आहे, लिलाव आहे ते आपण दाखवायचं होईल. ठीक आहे. हो, व्हॉट्सअपला पण पाठवा, लिंकला पाठवा ते. ठीक आहे, म्हणजे व्हॉट्सअप ग्रुपवर बी जॉईन व्हा. ठीक आहे. आपण मंद्रुपवरून कोण म्हणताय? ठीक आहे, खरात सर आहेत का मॅडम? हो, गौरी मॅडम आहेत. Okay madam. आणि भारत बिराजदार, व्हॉट्सअपला लिंक पाठवा, मी पाठवलेलं आहे. ठीक आहे, खाली व्हॉट्सअप लिंक पण पाठवलेली आहे ग्रुपवरती, तिथे आपण सगळं रोजच्या रोज अपडेट देतो. आणि विशाल शिंदे सर म्हणतायत मी परवा भरणार कांदा. हो, भाव आहे बरं का शेतकरी मित्रांनो, तुम्ही समजून घेऊ नका की बाजारभाव नाही आहे असं गैरसमज काढून घ्या. चांगलाच बाजारभाव आहे, 100% बाजारभाव चांगला आहे. ज्याचं कांदा चांगला वाळलेला आहे त्याला मिनिमम जो भाव आहे, यावर्षी तुम्ही पाहिला, पूर्ण मार्केट पाहिला आणि माझं लाईव्ह पण पाहिलं तर पाहत असेल तर जे साईज आहे कांद्याची ती नाहीच आहे. ठीक आहे, मोजकेच काही शेतकऱ्यांचा चांगला साईज झालेला आहे, भरपूर कांदा नासला गेलेला आहे आणि खराब झालेला पण आहे. त्यामुळे काय होतोय की जी साईज आहे कांद्याची ती झाली नाहीये, चकचकी पण नाहीये कांद्याला. चकचकी न असण्याचं एकच कारण आहे, तुम्ही कच्चा माल मार्केटला आणताय. ठीक आहे, तर शेतकरी मित्रांनो, आता बघू आपण आता सगळ्या शेतकऱ्यांशी चर्चा करणार आहे. ज्यांचे काय प्रश्न आहेत तुम्ही विचारू शकता, आपण बोलूया त्यांच्याशी. ठीक आहे, सर, किती दिवस मार्केट राहील? विक्रम जाधव सर, सीन काय आहे, मार्केट तर राहणार आहे, डिसेंबर पर्यंत मार्केट राहणार आहे. या वर्षी मार्केटला भाव कंटिन्यू राहणार आहे. आवक वाढू द्या न वाढू द्या, पुढे जो काय डिसेंबरमध्ये म्हणताय तुम्ही आवक वाढणार, असं काहीच नाही. आवक आज जी काल आवक होती ती 490 गाडी होती. काल पण बाजारभाव चांगला होता. काल जवळजवळ 5000 बाजारभाव होता. 5200 रुपयाने नवीन कांद्याचे काही वक्कल गेलेले होते. तरी पण काल 490, तर आज जवळजवळ परत 40 गाड्याची आवक कमी झालेली आहे. तर याच्यावरून समजून घ्या की आवक कमी होणार आहे. ठीक आहे. परंतु एवढंच शेतकऱ्यांना विनंती आहे की बाजारभाव वाढलेला आहे म्हणून तुम्ही कच्चा माल जो आहे ते मार्केटमध्ये घेऊन येऊ नका. विनंती आहे बरं का. माल राहणार आहे विक्रम जाधव सर, बाजारभाव 100% राहणार आहे. डिसेंबरपर्यंत मी शेतकऱ्यांना निदान 3 ते 4 हजार रुपये बाजारभाव राहण्याची मी म्हणजे माझ्याकडून मला तर वाटतंय. ठीक आहे. कारण की आपण सगळीकडे पाहिलेलं आहे, सर्व शेतकऱ्यांना विचारलेलं आहे, भरपूर प्रमाणात करपा आणि पीळ रोग हा पडलेला आहे. त्यामुळे काय जे उत्पादनात भरपूर घट झालेली आहे ती बेहिशोब. ठीक आहे. तर तुम्ही आता प्रश्न विचारू शकता. काल राहुरी बाजारामध्ये लाल कांद्याला 45 रुपये. हा, इथंच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रातील चांगल्याच बाजारपेठमध्ये 45 ते 50 रुपयाने बाजारभाव आहे. ठीक आहे. आणि इकडे तर बेंगलोर साईडला तर जवळजवळ 55 रुपयाने बाजारभाव आहे. ठीक आहे. 55 रुपयाने बाजारभाव आहे. कमीत कमी किती नवीन कांदा दर राहील सुकलेत? ओ बघा, हा तुम्हाला सगळं सांगतो. सुकलेला मालाला बघा, 10 दिवस तुम्ही कांदा वाळवला असेल बरं का, तर मोठा साईज जो कांदा आहे ते 45 रुपयाला तुमचं कांदा विकणार म्हणजे विकणार. 2 नंबर जो कांदा आहे ते 3500 ते 4000 रुपये विकणार म्हणजे विकणार. आणि जो गोलटा गोलटी जो आहे ते 2500 ते 3500 दरम्यान विकणार म्हणजे विकणार. असं नाहीये की आता बघा वाळलेला मालाला 100% भाव आहे. ठीक आहे. नवीन कांदा सरासरी दर, सरासरी नवीन कांद्याचा दर बघितला असता 35 ते 4000 रुपये आहे. ठीक आहे. 35 ते 4000 रुपयेपर्यंत आहे सरासरी दर. ठीक आहे. आपला कांदा एक नंबर आहे. शनिवारी भेटू सर. हो, नक्की नक्की विशाल शिंदे सर, मी शनिवारी येणार आहे, तर आपली भेट नक्की होणार. मी सर्व शेतकऱ्यांना भेटत असतो, पाहिलंच असेल व्हिडिओमध्ये, त्यांचं पण मनोगत मी मांडत असतो. तर नक्की आपण भेटूया. तर नक्की तुम्ही या. आणि जे शेतकरी सोलापूर मार्केटमध्ये कांदा घेऊन येत आहेत, मी त्यांच्याशी भेटत असतो आणि त्यांच्याकडून मी सांगत असतो शेतकऱ्याला की चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहे. वारंवार सांगतोय की बघा शेतकरी मित्रांनो, फक्त कांदासाठीच मी हा चॅनल काढले नाही आहे. आता अजून थोड्या दिवसाने आपल्या चॅनलवरती काम चालू आहे.
की आता बाकीचे पण लाईव्ह व्हिडिओ मी शक्यतो बघा, जे काही सत्य आहे, जे बघा, जे मला इतर युट्यूबरसारखं आपल्याला फेक न्यूज द्यायचं नाही आहे, मला कोणाचं वैयक्तिक नाव घ्यायचं नाही आहे. असे काही युट्यूबर आहेत की लिलाव चालू होण्याच्या आधीच बाजारभाव सांगून मोकळे होतात. ठीक आहे, असे करू नका. म्हणजे त्यांच्यात तुम्ही बळी पण पडू नका. आपल्या चॅनलवरती मी थोडा का अपडेट जेव्हा मी लाईव्ह जात नाही आहे तेव्हा मी अपडेट व्हिडिओ पाहत देतो तुम्हाला. मी थोडा तिकडे ऑब्झर्व करत असतो, एका दोघा तिघाला विचारतो, सगळ्यांचं माहिती गोळा करून मगच अपडेट देत असतो. ठीक आहे, अपडेट व्यवस्थित मी देत असतो. त्यामुळे काय आहे आपल्या चॅनलवरती काय म्हणतात, माझे गारवा कांदा कापणी चालू आहे. बेस्ट गारवा कांद्याला तर आज 6000 रुपये भाव आहे बरं का. गारवा कांद्यात काहीच बदल झाला नाहीये, काहीच भाव कमी झालेला नाहीये. दिवसेंदिवस गारव्या कांद्याला बाजारभाव भेटत आहे. आणि बघा मित्रांनो, पुढच्या वर्षी म्हणजे मार्च पासून मी आपल्या ज्या शेतकऱ्यांना गारवा कांद्याचं बी पाहिजे असेल, नाहीतर पुणा फुरसुंगीचं बी पाहिजे असेल तर तुम्ही बुकिंग करू शकता. कधीपासून? फेब्रुवारी ते मार्च महिन्यामध्ये तुम्ही बुकिंग करू शकता. तुम्हाला विश्वासात म्हणजे तुम्ही आता बघा, माझा एक व्हिडिओ आहे, एका शेतकऱ्याचा 8000 रुपयाने जुना कांदा गेलेला आहे आणि त्याचा इंटरव्ह्यू घेतलेला आहे आणि त्या शेतकऱ्याने माझा सत्कार पण केलेला आहे. त्यांचं असं म्हणणं होतं की साहेब तुमच्यामुळे आमची दिवाळी गोड गेली. मला खूप छान वाटलं त्यांचं, कारण की त्यांना असं म्हणायचं होतं की जे मी अपडेट देतोय रोजच्या रोज, त्या अपडेटमुळे त्यांचा फायदा होतोय. मी रोजच्या रोज लाईव्ह करतोय, त्या रोजच्या रोज ते व्हिडिओ बघून काय करत होते, त्या बघा त्या शेतकऱ्यांनी कशी अक्कल लढवलेली आहे. एकाच टायमाला मार्केटमध्ये माल आणला नाहीये. काय केलं त्यांनी, जवळजवळ 2 महिना सलग 2 महिना माझा व्हिडिओ बघून 2 महिन्यामध्ये त्यांनी जवळजवळ 50 लाखाचं उत्पादन घेतलेलं आहे कांद्यामध्ये. किती 50 घेतलेलं आहे, लक्षात घ्या मित्रांनो. त्यामुळे काय होतोय, तुम्हाला मी सांगतोय वारंवार की जो माझा व्हिडिओ बघतोय त्याला 100% फायदा होणारच आहे आणि मी 100% त्याला व्यवस्थित गायडन्स करणार आहे. प्रत्येक शेतकऱ्याला वैयक्तिक का होईना मी गायडन्स करणार आहे, त्यांना मार्गदर्शन करणार म्हणजे करणार. म्हणून सांगतोय शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ बघत चला आणि मी सांगतो तसं करत चला, ठीक आहे. असं काही नाहीये प्रत्येक गोष्टी खरी होते असे काही नाहीये. आतापर्यंत आहे ते आता ओके होय, चांगलं चाललेलं आहे. तर जेवढं होईल मी चांगली माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. मी असं उगं इकडची तिकडची फेकून तुम्हाला फुगवायचं काम नाही आपला, ठीक आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आता काय क्वेश्चन असेल तर सांगू शकता तुम्ही, काय विचारायचं असेल तर विचारा. वर थोडा नियंत्रण ठेवा मित्रांनो, कच्चा माल आणू नका. आशिया खंडातील सर्वात मोठी बाजारपेठ म्हणजे लासलगाव येथे दिवाळी नंतर 1000 वाहनाची आवक असते, पण आज म्हटलं फक्त 70,000 आवक. बघा ओके, व्हेरी गुड, एकच नंबर माहिती दिली सर तुम्ही काळे सरांनी. बघा तुम्ही ते कमेंट वाचा. या टायमाला जवळजवळ किती 1000 गाडीची आवक, आत्ताच्या घडीला फक्त 70 गाड्याची आवक आहे. विचार करा शेतकरी मित्रांनो. आणि मी काल माझ्या नाशिकच्या मित्राला फोन लावला होता, घुगे म्हणून त्याचं नाव आहे त्याचा, तर तो पण एक कांदा उत्पादक शेतकरी आहे. मी त्याला फोन लावलेला होता. त्यांचा म्हणणं असं होता की यावर्षी आमच्याकडे भरपूर कांदा खराब झालेला आहे, यावर्षी माझं शून्य शून्य उत्पादन आहे असं म्हणत होता त्यांनी. जवळजवळ प्रत्येक वर्षी 4 एकर तरी कांदा लावतोय, तर तो म्हणत होता यावर्षी माझं शून्य उत्पादन आहे कांद्यात. तर तुम्ही विचार करा, येणारे दिवस चांगले आहेत. तुम्ही गडबड करून जे काय करणार, आता माल बाजारभाव चांगला आहे, ज्यांचा म्हणत नाही की तुम्ही ठेवून टाक, म्हणजे कांदा ठेवा. आता ज्यांचा कांदा खरंच वाळलेला आहे, चांगला झालेला आहे, चकचकी घेऊन या मार्केटला, भाव आहे, ठीक आहे. फक्त कच्चा माल आणू नका, कच्चा मालामुळे मार्केट भाव पडतोय, दुसरं काहीच नाही. काळे सर, खूप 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 आभार तुमचा की तुम्ही चांगली माहिती दिलेली आहे. त्यांना शेतकऱ्यांना वाटतंय की मी खोटं बोलतोय, सगळीकडे हेच बोंब आहे. तर तुम्ही ज्या शेतकऱ्याचं यावर्षी उत्पादनात घट आहे त्यांनी हो म्हणा. बघा किती शेतकरी हो म्हणतील आता यावर्षी, मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी किती शेतकऱ्याचं उत्पादनात घट आहे त्यांनी हो म्हणा, ठीक आहे. कमेंट करा शेतकरी मित्रांनो. निवडणूक झाल्यानंतर भाव पडेल असे म्हणतात, अजिबात नाही मित्रांनो, निवडणूकचं याच्यावर काहीच परिणाम होणार नाहीये. कारण की बघा, हा हो म्हणतायत बघा, किती शेतकरी बघा, ज्या तुमचं स्वतःचं बरं का, बाकीचं सांगू नका, तुमचं नुकसान झालेलं आहे, तुमच्या उत्पादनात घट झालेलं आहे, त्यांनीच हो म्हणा, ठीक आहे. बोला आता. तर निवडणूक नंतर भाव पडेल असं काही होणार नाहीये, निवडणूक नंतरही भाव वाढेल, ठीक आहे. मी माझं म्हणणं आहे, कारण की जी आवक जी आता हो स्टेबल आहे आणि आवक घट होत आहे. बघा किती शेतकरी आहेत, सगळ्यांनी कमेंट करत आहे, त्यांना विश्वास पडू दे सगळ्यांना की काय सीन आहे, ठीक आहे. की मी सांगत आलेलं आहे, भरपूर यावर्षी भरपूर शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे कांद्यामध्ये. त्या शेतकऱ्यांनी माझ्यासमोर रडत होता की बाबा माझं 12 एकर शेत मी रोटर मारलेला आहे, फक्त एक 50-60 पाकिट आणला होता. त्याने असं या सध्याचे भाव बघितला असतं तर त्यांनी रडत होता, अक्षरशः डोळ्यात पाणी आलेला होता की साहेब माझा 12 एकर रोटर मारलेला आहे आणि तुमचा रोज व्हिडिओ बघत असतो, परंतु काय करू, यावर्षी भरपूर नुकसान झालेलं आहे असे म्हणत होते. सर 2 एकरात फक्त बघा शेतकरी मित्रांनो, कमेंट वाचत चला.
फक्त यांचं कोण आहे, गुरुनाथ यांचं सरांचं म्हणणं आहे 2 एकरमध्ये फक्त 50 कट्टे माल निघालेला आहे. विचार करा. तर सांगतोय, गडबड करून मार्केटला पाडू नका, विनंती आहे. खरं सांगतोय, यावर्षी शेतकऱ्यांनी व्यवस्थित नियोजन करून मार्केटला जो माल घेऊन जाणार आहे त्यांना 100% बाजारभाव भेटणार आहे. फक्त गडबड करू नका. आता बघा, परवा सीन काय झाला एका शेतकऱ्याचा. हो गुरुनाथ सर धन्यवाद. एका शेतकऱ्याचा असं झाला की एक वाळलेला जो कांदा होता, चांगला साईज होता बरं का, तिथं 5200 रुपयाने भाव गेलेला होता. मी लाईव्ह केलो नव्हतो, सत्य बोलतोय, मी लाईव्ह केलेला नव्हतो. मग त्याच्या बाजूला त्याच साईजचा कांदा होता बरं का, त्या साईजच्या कांद्यामध्ये काहीच फरक नव्हता, फक्त त्याचा कच्चा माल होता. त्याचा गेला 3500 रुपये. तो त्या आडत्यासोबत वाद घालत होता, साहेब त्याचं तुम्ही 5000 रुपये घालतायत आणि माझं तुम्ही 3500 रुपये घालतायत, हे भेदभाव का? तर त्याला समजवायला आम्ही प्रयत्न केला की बाबा तुझा माल कच्चा आहे, हा माल जो आहे चेन्नईपर्यंत, इकडे दिल्लीपर्यंत माल जाईपर्यंत हा माल पूर्णपणे सडून जातो, पूर्णपणे पाणी सुटतो. त्यामुळे जो व्यापारी आहे इथल्या इथंच तो माल इथं घालवण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे काय करतात, त्या मालाचा दर पाडून देतात. हे लक्षात घ्या तुम्ही. हे त्यामुळे काय होतोय, जे नवीन म्हणून काय करतात ते नवीन जो चांगला माल आहे, वाळलेला मालाचा पण बाजारभाव पडतो. ठीक आहे. बघा मित्रांनो, एक मध्ये फक्त 25 पाकिट प्रकाश किणगी म्हणतात बघा. सर्वांचं बघा, अविनाश वाघमोडे सर म्हणतात मी मोहोळमधून आहे, का आहे उत्पादन कमी आहे बघा. तर आपल्या या यूट्यूबमुळे सर्व शेतकऱ्यांना मी खरंच चांगली माहिती द्यायचा मी प्रयत्न करणार आहे. तुम्ही विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर शेतकऱ्यापर्यंत सांगत चला. जे कोणी शेतकरी तुम्हाला भेटतात की बाबा हा तुमचा माल वाळलेला असेल तर घेऊन जा, की बाबा आपण माल टिकवायचा आहे, तुमचा पण माल असेल. उन्हाळी कांदा लागवड केव्हा करावी? उन्हाळी कांदा लागवड आता सुरू झालेली आहे नोव्हेंबर महिन्यात, नाही तर नोव्हेंबर महिन्याच्या आता पुढच्या आठवड्यापासून डिसेंबर महिन्यापर्यंत उन्हाळी कांद्याचा लागवड होतो. आता बघा रोपे वगैरे बघूया आपण, आपल्या चॅनलवरती रोपे उपलब्ध असेल तर शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न करूया. तर आता पुढच्या वर्षीपासून आपण तर रोपे हे देणार आहे, बियाणे वगैरे हे करणार आहे. बघा मग काय म्हणतात बिराजदार सर, 50% चांगला माल, 50% डॅमेज आणि 2 एकरमध्ये फक्त 200 बघा म्हणजे 250 पाकिटमध्ये 50 माल पूर्ण डॅमेज आहे. सर्वांनी लाईक करा. <laughs> करा, सर्वांनी लाईक करा पटापटा. बघा विशाल पाटील सर म्हणतायत की सर्वांनी लाईक करा, पटकन सगळ्यांनी लाईक करा. डिसेंबरमध्ये भाव का राहील? भाव राहणार कोण आहे त्यांचं नाव माहिती नाहीये. डिसेंबरमध्ये खरंच भाव राहणार आहे. गौरी खरात म्हणतायत शेतकऱ्यासाठी खूप तळमळीने काम करतायत, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
Thank you sir madam. मी आहे शेतकरी, मला तर कळकळी असणार आहे. फक्त काय उगं काहीतरी बडबड करून जायचं आपल्याला नाहीये. ठीक आहे. निवडणूक नंतर ग्राहक प्रिय निर्णय घेण्यास सरकार कांदा निर्यातऐवजी आयात केला तर कांदा भावाचे काय होईल? नाही नाही शेतकरी मित्रांनो, डिसेंबरमध्ये तर ते शक्य नाहीये. <laughs> डिसेंबरमध्ये ते शक्य नाहीये. आयात कधी होईल? जानेवारीपासून आयात होण्याची शक्यता आहे. डिसेंबरमध्ये तर आयात होऊ शकत नाही. अगर डिसेंबरमध्ये तशी आयात केली तर सर्व शेतकरी पेटून जायचं, बस, दुसरं काही काम करायचं नाही. सर्व शेतकऱ्यांनी आपण चळवळ सुरू करायची. जे काही शेतकरी ज्यांचा कांदा राहिलेला आहे त्यांच्यासाठी आपण जे काही लढा द्यायचा आहे ते करूया. माझ्यातर्फे तर मी करणारच आहे, कारण की आता कुठं शेतकऱ्यांच्या आता एवढा नुकसान होऊन सुद्धा आयात करणार असेल तर या सरकारच्या नावानं तर करायचं आपल्याला त्या पद्धतीने. ठीक आहे. तर हिंदी मी बी <laughs> हिंदी एवढं जमतंय, बट आपला जो काही सबस्क्रायबर आहे तर ते मराठी आहे. बघूया, आपण प्रयत्न करूया हिंदीमध्ये पण नेक्स्ट टाइम बोलायचं. हे आपले कोण आहेत? सोमवारी नांदुरे आडत लिलाव दाखवा. हो ठीक आहे, ठीक आहे सर. तुम्ही कंटिन्यू मेसेज करताय तर नक्की दाखवतोय. जय किसान सर, जय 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 किसान, जय जवान. तर शेतकरी मित्रांनो, टाइम झालेला आहे. भरपूर आपण जवळजवळ 26 मिनिट लाईव्ह होतो. एवढा टाइम आपल्याला बोलायचं नाहीये. ठीक आहे. आपलं जे काय मुद्द्याचं आहे ते बोलून झालेलं आहे. फक्त शेवट सांगतोय, घाबरून जायचं काहीच कारण नाहीये. ठीक आहे. हां, सांगतोय, घाबरून जायचं काहीच कारण नाहीये. बाजारभाव अजून डिसेंबर महिन्यापर्यंत राहणार आहे. फक्त तुम्ही गडबड करू नका, कच्चा माल आणायचा प्रयत्न करू नका. या महिन्याच्या अखेर पण सांगतोय, तुम्ही 500 गाडीच्या वरती सोलापूर मार्केटमध्ये बाजार आवक घेऊन गेले <laughs> तर तुम्हाला सांगतो मग काय आहे ते. मी तर काय नाही, तुम्हाला मागाच लागतोय का? माझा कांदा नाहीये बरं का, माझा कांदा आहे म्हणून मी असं काही शेतकऱ्यांना गैरसमज आहे. तुम्ही असं का म्हणताय माल आणू नका? मी माल कुठं नाही आणू म्हणा नका. ज्यांचा माल खरंच वाळलेला आहे, चांगला झालेला आहे, त्यांनी घेऊन या. माल बाजारभाव चांगला आहे, फक्त कच्चा माल आणू नका. 500 गाडी होऊ द्या, 600 गाडी होऊ द्या, चालतंय, काय हरकत नाही. वाळलेला मालाला 600 गाडी पण चालतंय, 500 गाडी पण चालतंय, काय हरकत नाहीये. फक्त वाळलेला माल घेऊन या, कच्चा माल आणू नका बस. शेतकऱ्याचा कच्चा माल मार्केटला आणू नये. कांदा रणजित ढवण सर, हो सर, आपण जुने सबस्क्रायबर आहेत, माहीत आहे. Thank you, thank you तुम्ही चांगली माहिती दिल्याबद्दल. परत काय म्हणतात काळे सर, काल अलवर येथे एक व्हिडिओ बघितला, तिथे शेतकरी कच्चा माल आणतायत. हो सर, काळे सर, मी सांगून सांगून थकलोय, तुम्ही पण सांगत चला. <laughs> ठीक आहे, कच्चा माल आणू नका, शेवट हाच आहे. तर भेटूया परत आपण उद्या, बघूया संध्याकाळी लाईव्ह काहीतरी अपडेट, चांगले अपडेट राहिली, बाजारभावावर काही बदल राहिला तर उद्या संध्याकाळी लाईव्ह या. तर तुम्ही सांगा, उद्या संध्याकाळी लाईव्ह येऊ का?
आडत कोणती चांगली? श्रीकांत सर, आपण वैयक्तिक कोणाचं नाव घेऊ शकत नाहीये. आडत सगळे चांगले आहेत. कसं आहे, तुम्ही थोडा माझे व्हिडिओ बघत चला, त्यामध्ये तुम्ही बघा कुठला माणूस किती वेळ थांबतोय, किती पकडून ठेवतोय. पळापळी जो आडत करत नाहीये तो खरं चांगला आलाय. ठीक आहे, म्हणजे उद्या संध्याकाळी लाईव्ह येऊ का? ठीक आहे, ठीक आहे, नक्की येतो, नक्की. काही अपडेट आले तर नक्की येतो. तर तुम्ही लाईव्ह दाखविता असताना शेतकऱ्यांना 1-2 रुपये मार्केट वाढून येत. हा, हे खरं आहे बरं का. मी जेव्हा <clears throat> मी लाईव्ह करत असतो तर काय होतोय की आडत लोक ना थांबतात, पळत नाहीये. म्हणजे त्यामुळे काय होतोय, थांबतात आणि बाजारभाव थोडाफार एक 2-3 रुपये तरी निदान वाढतो. मला असं माझं वैयक्तिक मत आहे. ठीक आहे, काय म्हणतात, टाइम प्लीज. ठीक आहे शेतकरी मित्रांनो, आता आपला टाइम झालेला आहे. चला तर आपण भेटूया उद्या संध्याकाळी, परत एकदा लाईव्ह येतो तुमच्यासाठी. काय अपडेट राहिले तर ते पण अपडेट घेऊन येतो. आणि शेवटचं असंच म्हणणं आहे, कच्चा माल आणू नका. <laughs> चला तर मित्रांनो, भेटूया उद्या ठीक 7 वाजता. 7 वाजता लाईव्ह येऊ. काय म्हणतात सर, लाईव्ह दाखवताना कांद्यावर थोडा वेळ काम. हो हो, ठीक आहे, ठीक आहे, नक्की नक्की, चालेल चालेल, काय हरकत नाही. मी थोडा टाइम देतो तिथे. हा, गुड नाईट सगळ्यांना. चला तर मित्रांनो, भेटूया उद्या संध्याकाळी. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.